श्री बालाजी मूकबधीर आणि मतिमंद शाळेस ओम फाउंडेशनचा मदतीचा हात. बालाजी मूकबधीर व मतिमंद शाळेत शैक्षणिक साहित्य वाटप. ओम फाउंडेशनच्या माध्यमातून मूकबधीर, मतिमंद अशा दिव्यांग विद्यार्थी सक्षम करण्यासाठी यापुढील आयुष्य वेचणार असल्याचे मत ओम फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आनंद गोस्की यांनी व्यक्त केले. व्यंकटेशनगर मुमताजनगर मस्जिद समोरील बालाजी मूकबधीर व मतिमंद शाळेत चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यावेळी शैक्षणिक साहित्य वाटप हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळेस कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून श्री स्वामी समर्थ अपंग सेवा मंडळाच्या सचिवा लक्ष्मीबाई इटकर हे होते, तर ओम फाउंडेशनचे <clears throat> त्यांनी सर्वांचे धन्यवाद मानले. यावेळेस प्रमुख पाहुणे म्हणून महेश धुळम, गणेश वंगा, राजू मिशन, लक्ष्मण सिद्धुल्ला, अंबादास बत्तीन, श्री स्वामी समर्थ मूकबधीर शाळेचे मुख्याध्यापक शकील शेख, बालाजी मूकबधीर शाळेचे मुख्याध्यापक शामराव वाघमारे, श्री बालाजी मतिमंद शाळेचे मुख्याध्यापक अरविंद कुलकर्णी आदी उपस्थित होते. शालेय दप्तर, जेवण डब्बा, पाणी बाटली, चित्रकला वही, रंगपेटी इत्यादी शैक्षणिक साहित्य आणि खाऊ मिळाल्याने मूकबधीर आणि मतिमंद मुले खुश दिसत होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भगवान चौगुले तर आभार शामराव वाघमारे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बालाजी दिकोंडा, सुरेश इटकर, प्रियंका कांबळे, इक्बाल जमादार, विजय साळुंके यांनी परिश्रम घेतले.